नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये जी कुलदेवता असते त्या कुलदेवतेचा मान सन्मान करत असतात. असंच जे नवरात्र आहेत ते नवरात्र तीन प्रकारचे असतात. पहिलं शारदीय नवरात्र, नंतर गुप्त नवरात्र आणि त्यानंतर चैत्र नवरात्र. अनेक जण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र साजरा केला जातात. जसं आपण शारदीय नवरात्राला अगदी 9 दिवस घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो, त्यासोबत जे धान्य पेरतो, तसंच चैत्र नवरात्र देखील अनेकांच्या घरी अखंड दिवा, त्यासोबत कुलाचार, त्यासोबत रोज नैवेद्य, आरत्या आणि जे धान्य असतात ते पेरत असतात. आता अनेकांच्या घरातली कुलाचार वेगवेगळा असतो, कारण अनेकांची जी कुलदेवता आहे, कुलस्वामिनी आहे, ही वेगळी असते. मग आपल्याला या चैत्र नवरात्रामध्ये आपल्या घरी चैत्र नवरात्र नसतील पण तरी देखील आपल्याला आपल्या कुलस्वामींचा मान सन्मान करायचा आहे, ओटी भरायची आहे. मग ओटी घरच्या घरी कशी भरायची हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. ओटी साहित्य काय लागणार आहे, त्यासोबत एक जण आहेत की त्यांनी चुकूनही ओटी भरायची नाही, ते कोण हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, जसं शारदीय नवरात्र येतं तसंच चैत्र नवरात्र देखील येत असतं आणि आपली जी कुलस्वामिनी आहे तिचा मान सन्मान करणं आपला अधिकार आहे. ती आपली कुलस्वामिनी आपल्या कुळाचं, आपल्या पूर्ण परिवाराचं रक्षण करत असते. मग वर्षातून आपण दोनदा म्हणजे एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र यामध्ये तिचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. ती मान सन्मान करायला काही तुम्हाला सोन्याचं चांदीचं मागते का? नाही, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तिचा मान सन्मान करणं गरजेचं असतं. मग मान सन्मान कसा करायचा तर बघा, आपल्याला आता या चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायची आहे. मग देवीची ओटी कशी भरायची, कोणी भरायची, यासोबत चैत्र नवरात्रामध्ये ओटी जे आहे ते भरणं नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी ही ओटी भरू शकतात. आता ओटी आपल्याला घरच्या घरी भरायची आहे, मग ओटी कशी भरायची ते बघू. आता यासोबतच आता तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील जे चैत्र नवरात्रीमध्ये ओटी भरणं जमलं नाही तर तुम्ही अगदी न चुकता चैत्र पौर्णिमेला देखील ओटी भरू शकता. त्या साहित्य काय काय लागणार आहेत बघा मंडळी, आपल्याला घरच्या घरी ओटी भरायची आहे. मग ओटी भरण्यासाठी आपल्याला एक साडी लागणार आहे. आता साडी तुम्ही कोणत्याही रंगाची घेऊ शकतात, पण शक्यतो सौभाग्यवतीचा जो रंग आहे तो हिरवा, लाल, पिवळा, आकाशी, तुम्ही या रंगाची जी साडी आहे गुलाबी रंगाची घेऊ शकतात, कारण ही त्याचं प्रतीक आहे. त्यानंतर सहसा तुम्हाला जर रेशीम धाग्याची साडी भेटली तर अतिशय उत्तम, कारण रेशीम धागा जे आहे ते देवीकडून ज्या लहरी असतात त्या सात्विक लहरी आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याकडे येत असतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रेशीम ती वापरू शकतात, शक्य असेल तरी चालेल. यासोबत तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अगदी नऊवारी साडी देखील घेऊ शकतात, कारण आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हा नऊवारी साडी घ्याव अशी मान्यता आहे. तुम्ही नऊवारी साडी देखील घेऊ शकतात. आता तुम्हाला जी साडी घ्यायची आहे ती लग्नात आलेली नसावी, कुणी घेतलेली नसावी. तुम्हाला तुमच्या आईने बहिणीने कुणी चांगली साडी आहे मी देवीला देते किंवा देवीला अर्पण करते असं करू नका. तुम्ही स्वखर्चानं ती साडी घ्या, ती स्वखर्चानं साडी आणा आणि नंतर तिची ओटी भरा. यासोबत ती साधी साडी जरी हलकी असली तरी चालेल. तुम्ही रेशीम साडी किंवा नऊवारी साडी घेऊ शकत नसाल तर ती जी साडी आहे ती हलकी असली तरी चालेल, पण तुम्हाला तुमची स्वतःची साडी घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला नारळ विकत आणायचं आहे. आता नारळ आपल्याला कोणी सत्कार केला, नारळ घरात आहे किंवा मी मागच्या वेळेस ओटी भरली होती त्याचं नारळ आहे, मी काहीतरी कलश स्थापन केला होता त्याचं नारळ आहे, असं करू नका. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पैशाचं नारळ आणायचं आहे आणि नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. घरातलं नारळ चुकूनही घेऊ नका. कलशाचं असेल तर ते सुद्धा चालणार नाही. स्वतः एक नारळ आणायचं आहे आणि नारळात पाणी असणं गरजेचं आहे, त्यामुळे नारळ घेताना ही विशेष काळजी घ्या. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. यासोबतच तुमच्याकडे करंडा असेल तोही चालेल. आता आपल्याला जी ओटी भरायची आहे <clears throat> त्या ओटीमध्ये आपल्याला 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपये तुम्हाला यथाशक्ती जेवढंही देता येईल तेवढं तुम्हाला त्यात पैसे टाकायचे आहे. आता तुम्ही फळ घेऊ शकतात, कुणी कुणी 5 प्रकारची फळं घेतात, कुणी एक प्रकारचं घेतं. तुम्हाला जसं शक्य असेल तसे तुम्हाला फळ त्यामध्ये टाकायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत, ओटी भरण्यामध्ये आपण जे सुहासिनीचं पूर्ण वाण असतं ते वाण आपण देत असतो. आता आधीच्या काळात जे आपले माझ्या आजी झाली, आई झाली, जेव्हाही देवीची ओटी भरायची, आता ओटी भरताना आपण वर्षातून एकदाच जे कुलदेवीचं ठाण आहे म्हणजे कुलस्वामिनीचं जे मूळपीठ आहे तिथं जातो. आता आमची रेणुका माता आहे माहूरची, आम्ही वर्षातून एकदा जातो. पण माझे तेव्हा आजी आई जाताना सोन्याचं मणी मंगळसूत्र आणि जोडवे घेऊन जात होते. पण आता सोनं खूप महाग झालं, त्यामुळं आता ते शक्य नाही. पण आता आजकाल मंगळसूत्र येतात, ते मंगळसूत्र तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत जी नथ आहे ती घेऊ शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोडवेसुद्धा येतात, ते जोडवेसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यासोबत आपल्याला बांगड्या घ्यायच्या आहेत. आता हिरव्या बांगड्या ह्या आपण जी देवी आहे कुलस्वामिनी आहे तिला अर्पण करत असतो, त्यामुळे तुम्हाला हिरव्या रंगाच्या 5, 7, 11 ज्याही शक्य असेल त्या बांगड्या घ्यायच्या आहे. आता यासोबतच आपल्याला तुमच्याकडून सोन्याचं मंगळसूत्र घेणं गरजेचं आहे असं नाही, तुम्हाला जसे शक्य असेल तुम्ही तसं ते घेऊ शकतात. यासोबत आपल्याला जे आपलं सौभाग्याचं लेणं आहे त्यामध्ये तुम्ही लिपस्टिक, नेल पेंट, मेहंदीचा कोन ठेवू शकतात, मणी मंगळसूत्र, आणखी जेही आहेत गजरा ठेवू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता तांदूळ घ्यायचे आहे. आता अनेकांच्या घरामध्ये जे गहू आहे त्या गव्हाने ओटी भरण्याची प्रथा आहे, पण आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तर अशी मान्यता आहे की देवीची ओटी ही तांदळाने भरायची आहे, गव्हाने नाही. मग तुम्हाला शक्य असेल तर तांदळानेच ओटी भरा. तांदळाने ओटी भरताना तांदूळ हे स्वच्छ पाहिजे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदळामध्ये जे तांदूळ आहे ते कुठे खंडित झालेले, तुटलेले नसावे, तशी आपल्याला ओटी भरायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे घटस्थापना नाही, मग तुमच्याकडे घटस्थापना नाही म्हणून आम्ही देवीची ओटी भरायची का? तर नाही, हे चुकीचं आहे. आपल्याकडून आपल्या कुलस्वामिनीचा मानपान झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे, ती आपल्यावर खुश पाहिजे. ती जर आपल्या खुश असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असतं. आपण कोणत्याही साक्षात आपली कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा वरदहस्त असतो, त्यामुळे वर्षातून 6 महिन्यातून एकदा तरी आपण तिचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. आता आपल्याकडं जी chaitra navratri आहे ती नाही, मग काय करायचं? तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कुलस्वामिनीचा टाक असेल, फोटो असेल, तर टाक असेल तर तुम्ही त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात, आता ओटी तुम्ही कधीही भरू शकतात, चैत्र पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, नाहीच झालं तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये तर तुम्ही त्यानंतर मंगळवारी, शुक्रवारी भरू शकतात. त्यानंतर आपला जो टाक आहे तो घ्यायचा आहे, तापनात ठेवायचा आहे, त्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही कोणत्याही देवीचा मंत्र म्हणू शकतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा, किंवा तुम्हाला तो मंत्र येत नसेल तर तुम्ही अगदी नवार्णव मंत्र देखील म्हणू शकतात. आता नवार्णव मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकतात, किंवा शक्य नसेल तर अगदी यूट्यूबला तुम्ही श्रीसूक्त लावा आणि श्रीसूक्ताचं जे फलश्रुती आहे आणि एक वेळेस श्रीसूक्त म्हणून किंवा 16 वेळेस म्हणून तुम्ही त्यावर अभिषेक करू शकता. याचे सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर असे अनुभव येणार आहेत. आता यासोबतच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला ओटी भरायची आहे. मग तुम्हाला जो फोटो आहे, टाक आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे देवघरात असेल तुम्ही देवघरात ठेवू शकतात, किंवा चौरंग असेल चौरंगावर कपडा टाकून तुम्ही तो टाक किंवा फोटो ठेवू शकतात. फोटो स्वच्छ पाण्यात पुसून घ्यायचा आहे. फोटोला सुद्धा आपल्याला गंध अक्षदा लावायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेव्हा आपण ओटी भरणार आहोत, ओटी भरताना आपल्याला खाली आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्यासोबत ओटी भरताना देवासमोर आपल्याला धूप दिवा लावायचा आहे. आपल्याला जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर ताटामध्ये सर्वप्रथम आपल्याला जी साडी आहे ती साडी ठेवायची आहे. साडी ठेवल्यानंतर साडीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या साहित्यामध्ये म्हणजे तांदळामध्ये खारी, खोबरं, सुपारी आणि बदाम टाकायचे आहे. त्यात आपण जे पैसे टाकणार आहोत ते टाकायचं आहे आणि फळ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 5 वेळेस 3 वेळेस जी ओटी आहे ती ओटी भरायची आहे. ओटी भरताना सुद्धा तुम्ही नवार्णव मंत्र किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र देखील म्हणू शकतात. आता तुम्हाला ओटी भरताना आपली जी कुलस्वामिनी आहे तिला प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र जे आहे त्याचं उच्चारण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. हे कुलस्वामिनी माता, हे कुलस्वामिनी, माझ्या कुटुंबावर तुझा सदैव वरदहस्त राहू दे, तुमचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय चालू दे, किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. कुलस्वामिनी माता, रेणुका माता, त्यासोबत तुळजाभवानी तुमची जीही असेल ती, किंवा सप्तशृंगी माता, तुझ्या घरावर अखंड वरदहस्त राहू दे, माझ्या मुलांची, पतीची, मुलींची प्रगती कर, आमच्या घरात धनधान्य ऐश्वर लाभू दे, अशी प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर ती ओटी भरायची आहे.
आता ओटी भरताना लगेच ओटी घ्यायची आणि ठेवायची का नाही, जे तुम्ही ताट देवीसमोर ठेवलं आहे त्यानंतर ती ओटी घ्यायची आणि जो हात आहे आपला, आपण जे तांदूळ वगैरे त्या हातात घेतले आहे भरून, ती आपल्या छातीपर्यंत येईल. छातीपर्यंत आल्यानंतर ते देवीला अर्पण करायचे आहे. परत दुसऱ्यांदा घ्यायचं आहे, ते पूर्ण हात आपल्या छातीपर्यंत यायला पाहिजे आणि परत ते अर्पण करायचं आहे, असं भरायची आहे. यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही या दिवशी देवीचा मान सन्मान करणार आहात, म्हणजे तुम्ही देवीची ओटी भरणार आहात, मग देवीला काहीतरी नैवेद्य झालाच पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण नाही पुरणाचं वरण, पुरणाचं स्वयंपाक करू शकलो तर आपण अगदी साधा शिरा करू शकतो, वरण भात भाजी पोळी करू शकतो. तुमची यथाशक्ती इच्छा असेल तर करा, माझा तुम्हाला फोर्स नाही. पण खरंच सांगते, कुलदेवीचा मान सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, कारण ते आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे शक्य असेल तर या दिवशी तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य देखील करू शकतात. त्यानंतर आरती करायची आहे. आता आरती तुम्ही एक गणपतीची आरती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, आणि त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी या जी आरती आहे ती करू शकतात. अगदी 2 आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्याकडून जी आपली कुलदेवता आहे तिचं जी मूळपीठ आहे तिथं जाणं शक्य होत नाही. आता अनेकांना अडचणी, मुलांचा अभ्यास, सतत जे आपले घरचे पती आहेत, वडील आहेत, ते सतत बाहेर असतात, त्यामुळं या पूर्ण बिझी शेड्यूलमुळे आपलं जाणं शक्य होत नाही. मग तुम्ही घरच्या घरी हा जरी मान सन्मान केला तरीही चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला अभिषेक करायची आहे, आरती करायची आहे, ओटी भरायची आहे. आणि एक वेळा मी तुम्हाला आधीच सांगितलं की जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहात त्यावेळेस तुम्ही श्रीसूक्तसुद्धा म्हणू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता जी ओटी आहे ती ओटी भरली आहे, मग त्या ओटीचं काय करायचं? ती ओटी तशीच ठेवायची का? नाही, ती ओटी आपण भरली आहे. जर तुम्ही 6 महिन्याच्या आत तुमचं जे मूळपीठ आहे, म्हणजे आमचं जसं माहूरगड आहे तिथं जर तुम्ही जाणार असाल 6 महिन्याच्या आत, तर ती ओटी तुमचे देवघर आहे त्या देवघराच्या साईडला कुठेतरी ठेवा. पण 6 महिन्याच्या आत तिथे जाऊन ती त्यात थोडेसे तांदूळ घालून आणि थोडीशी वाढवा करून ती तुम्हाला ओटी तिथं अर्पण करायची आहे. शक्य नसेल तर तुम्ही जी ओटी आहे ती तुम्ही ज्या गावात राहता त्या गावात जिथंही तुमच्या देवीचं मंदिर असेल, तुळजाभवानी मातेचं, रेणुका मातेचं किंवा सप्तशृंगी मातेचं, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही ही ओटी आहे ती अर्पण करू शकतात, तसंही चालणार आहे. नाही शक्य तर घरातील जी महिला आहे तिने ती तुम्ही जी साडी देवीला अर्पण केली होती ती साडी तुम्ही घालू शकतात. त्यानंतर ती दुसऱ्या कोणालाही देऊ नका, तुम्ही स्वतः घाला. फळं जे आहे ते तुम्ही घरात फळं म्हणून प्रसाद म्हणून घेऊ शकतात. जे नारळ आहे त्याचं काहीतरी गोड बनवा आणि ते नारळ सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. यासोबतच ते नारळ जे आहे ते चुकूनही काही तिखट बनवणार असाल तर त्यात घालू नका. त्या नारळाचं काहीतरी गोड बनवा आणि गोड पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, एका व्यक्तीनं जी आहे ती ओटी भरायची नाही. मग ती व्यक्ती कोणती? तर बघा, जी मुलगी किंवा जी माता गर्भवती आहे तिने चुकूनही ओटी भरायची नाही, कारण देवीने कुलस्वामीने तिची ओटी आधीच भरली आहे. तिची ओटी भरलेली असली तर त्या महिलेने कोणाची ओटी भरू नये अशी मान्यता आहे, असं आपलं शास्त्र सांगत असतं. त्यामुळे चुकूनही त्या महिलेने कुणाची ओटी भरू नका. आणि त्यासोबतच 9 महिन्यानंतर तुम्ही ओटी भरू शकतात, पण जोपर्यंत तुमच्या पोटात बाळ आहे तोपर्यंत तुम्हाला ओटी भरण्याचा अधिकार नाही. बघा, अतिशय साधी पण अतिशय सोपी माहिती होती. आपली जी कुलस्वामिनी आहे तिचं मान सन्मान करणं आपला पहिला अधिकार आहे. त्यामुळे शक्य असेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला घरच्या घरी कुलस्वामिनीचा मान सन्मान कसा करायचा सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.